अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या आषाढी एकादशी आहे. बघा, आषाढी एकादशीचा योग हा सर्व योगांपैकी सर्वश्रेष्ठ मानला जातो, ज्या दिवसाची वर्षभर आपण आतुरतेने वाट पाहत असतो. हा दिवस बघा, आषाढी एकादशीचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, विठू माऊलींना म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस समर्पित असतो. तुम्ही बघत असाल तर असंख्य लोक या आषाढी एकादशीला वारीला जातात, विठू माऊलींच्या भेटीला जातात. बघा, हा दिवस खूप प्रभावी आहे, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपली इच्छा असूनही आपल्याला जरी वारीला जाता आलं नाही, आपली इच्छा असूनही जरी आपल्याला काही विशेष सेवा करता आल्या नाही, तरी उद्याच्या दिवशी आवर्जून एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे पवित्र स्नान. उद्या जर तुम्ही बघाल तर प्रत्येक धार्मिक तीर्थक्षेत्री तुम्हाला स्नानासाठी प्रचंड रांगा दिसतील, कारण हा दिवस पवित्र स्नानासाठी, धार्मिक स्नानासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला बघा, उद्या आषाढी एकादशीला पवित्र स्नान करायचं आहे, ज्यामुळे आपली असंख्य पापं निघून जातील, आपल्या कामातील अडथळे दूर होतील, कुणाची नजर लागत असेल तर ती निघून जाईल, सतत काही बाधा होत असेल त्या नष्ट होत होतील, काही आजारपण मागे लागलेलं असेल तर त्या आजारपणातूनही मुक्तता होईल. आता आजूबाजूला कुठेच धार्मिक तीर्थक्षेत्र नसेल, आजूबाजूला कुठेच जिथे आपण स्नान करायला जाऊ असं काही नसेल, गंगा नदी असं काही नसेल, तर तुम्हाला तुमच्या घरीच अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात जर या काही वस्तू तुम्ही घातल्या आणि त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं ना, तुमच्या आयुष्यात कितीही तुम्हाला कुणाची नजर लागत असेल, कितीही कुणी बाधा करत असेल, कितीही आजारपण येत असेल किंवा कितीही पापं लागलेली असतील, उद्या आषाढी एकादशीला या पद्धतीने जर तुम्ही स्नान केलं ना, सगळे दोष, पाप, संकट, क्लेश, कलह सगळ्यातून तुमची मुक्तता होईल. विशेष बघा, तुमच्या घरात कुणी आजारी असेल, तुमचा पती किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत आहेत, घरावर सतत संकट येत आहेत, कुणाची तरी सतत नजर लागत आहे, तर घरातल्या सगळ्या व्यक्तींनी या पद्धतीने उद्या स्नान नक्की करा. आता उद्या जे पवित्र स्नान करायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला आज रात्रीच एक छोटीशी सेवा किंवा छोटासा उपाय करायचा आहे. काय करायचं, आपल्या अंगणात किंवा आपल्या दारामध्ये जी तुळशी माता असते, तुळशीचं जे रोप असतं, त्या तुळशीची थोडीशी माती तुम्हाला बाजूला काढायची, थोडीशी ओली सुकी कुठलीही चालेल, एक किंचित तुम्हाला माती तुळशीची बाजूला काढायची आहे. एक छोटंसं कापड किंवा एखादं कागद घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही माती तुम्हाला ठेवायची आहे.
कापड कागद जे घेतलेलं आहे त्याला तुम्हाला गाठ मारायची आहे. ठीक आहे, आपल्या हातात ठेवायचं आहे. अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. किती? अकरा वेळा. अकरा वेळा नाही जमत, फार फार तुम्हाला सांगते वीस मिनिटं लागतील, पण तरीही नाही जमत तुम्ही सात वेळा म्हणा. सात वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र म्हणा, इच्छा व्यक्त करा आणि ही माती जी घेतलेली आहे ही उशीखाली ठेवा. रात्री झोपताना तुळशीची माती तुम्हाला उशीखाली ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उद्या जेव्हा सकाळी उठाल तर अंघोळीचं जे पाणी आपलं आहे त्या अंघोळीच्या पाण्यात सगळ्यात पहिले तुम्हाला अर्धा झाकण गोमूत्र घालायचं आहे, अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे. ज्यांच्याकडे पंचगव्य आहे त्यांनी थोडंसं पंचगव्य घाला, एक चिमूटभर हळद घाला, एक चिमूटभर पूजेची किंवा आपली जी कुठली हळद असते ही हळद घाला आणि त्याच्यासोबत जी तुळशीची माती आपण रात्रभर अभिमंत्रित करून उशाला ठेवलेली होती ती त्या पाण्यात घाला. आता सगळ्या सदस्यांसाठी तुम्हाला हे करायचं असेल तर काय करा, एकाच बादलीत असं पाणी मिक्स करा, म्हणजे तीर्थ मिक्स करा आणि बाकीच्यांचं जे पाणी आहे ना त्याच्यामध्ये एकाच बादलीतलं एक एक मग पाणी ना ते त्यांच्यामध्ये मिक्स करा, तरीही चालेल. ठीक आहे. आता ही तुळशीची मातीसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला मिक्स करायची आहे. हे जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहेत, सफेद तीळ, जे नकारात्मकता दूर करतात, दोषांचं दोषांचा नाश करतात, काही बाधा असेल तर ती सुद्धा दूर करतात, म्हणून चिमूटभर तुम्हाला पांढरे तीळ घालायचे आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले तुम्हाला जे पाणी आहे ते उजव्या खांद्यावर घालायचे आहे. आपला जो उजवा खांदा आहे त्या उजव्या खांद्यावर घालायचा आहे, नंतर डाव्या खांद्यावर, या पद्धतीने पुढचं स्नान करायचं आहे. संपूर्ण स्नान अंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. पवित्र स्वच्छ सुंदर आपलं जे काही स्नान आहे ते करून झालं की शक्यतो उद्या पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण भगवान श्रीहरी विष्णूंचा जो आवडता रंग आहे तो पिवळा आहे. असतील तर घाला किंवा नका घालू, जे असतील ते घाला, पण ज्यांच्याकडे आहेत त्यांनी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. यानंतर सगळ्यात पहिला उद्या दिवा लावायचा आहे तुळशीच्या समोर. मगाशीच मी सांगितलं की तुळशीचं महत्त्व हे उद्या खूप मोठं आहे, कारण तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते, प्रियतमा मानली जाते. तुम्ही जर विठ्ठलांच्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या गळ्यात बघाल तर तुळशीच्याच माळांचा हार असतो. म्हणून बघा उद्याचा दिवस हा तुळशीचं व्रत धरण्यासाठी आणि तुळशीची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून सगळ्यात पहिला दिवा हा तुळशीच्या समोर लावायचा आहे. एरवी तुम्ही तेलाचा किंवा कुठलाही दिवा लावला तरीही चालेल, पण उद्या मात्र तुम्हाला तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा आणि त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद. ठीक आहे. उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या समोर सुद्धा तुपाचा दिवा, देवघराच्या समोर सुद्धा तुपाचा आणि तेलाचा असे दोनही दिवे लावायचे आहेत. घरात खूपच जास्त क्लेश कलह असतील, नकारात्मकता खूप जास्त असेल तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हळदीचं पाणी घरातल्या कानाकोपऱ्यात शिंपडायचं आहे. घराच्या समोर ओटीचा जो भाग आहे ना तिथेही शिंपडायचा आहे. याने घरातील आजारपणही दूर होईल, नकारात्मकताही दूर होईल. तुमच्या घरात काही विघ्न येणार असतील किंवा घरात सतत होणारे जे काही क्लेश असतील तर ते सुद्धा नष्ट होतील. उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. शक्य असेल तर जिथे कुठे मंदिरं असतील तिथे जा आणि पिवळ्या रंगाच्या वस्तू म्हणजे तुम्ही पिवळ्या रंगाचे कापड दान करू शकता, पिवळ्या रंगाची केळी दान करू शकता, पिवळ्या रंगाचे तुम्ही मोहरी दान करू शकता, पिवळ्या रंगाचे तुम्ही छत्री दान करू शकता, काही दान करू शकता. फक्त पिवळ्या रंगाच्या रंगाच्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या उद्या एकादशीला तुम्ही दान केले तर त्याचं असंख्य पटीने जे पुण्य आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुमचं गुरुबळ मजबूत होईल, भगवान श्री विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहील. साक्षात हे सेवेचं जे फळ आहे ना ते तुमच्या पाठीवर, तुमच्या डोक्यावर अनंत कोटीचं राहील. आता आमच्याकडे तरी बरीच अशी लोकं मी बघते जी एरवी काही करत नाही, पण या एकादशीला आवर्जून मंदिरात जाऊन दानधर्म करतात. उद्या मंदिरामध्ये भंडारा म्हणजे अन्नदान केलं जातं, वेगवेगळ्या वस्तूंचं वाटप केलं जातं, कोणी पिवळी मिठाई वाटप केलं जातं. म्हणजे स्वतः ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मी बघितलेल्या आहेत. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.